ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
च्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील मौजे जगापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भिंतीस पडल्या भेगा, पत्रही फुटलीत, शाळेला लागली गळती, विद्यार्थ्यांनी मांडली व्यथा. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील जगापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला लागली गळती, वर्गखोल्या झाल्या जीर्ण अवस्थेत. जगापूर येथील शाळेमध्ये गोरगरीब शेतकरी, शेतमजुरांचे मुले शिक्षण घेत असतात. सदरील या गावाला जिल्हा परिषद शाळेशिवाय दुसरा कोणतेही शिक्षण व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्वच विद्यार्थी शिक्षण घेत असताना, परंतु या शाळेची पावसाळ्यामध्ये संपूर्ण छत गळत असून विद्यार्थ्यांना दिवसभर शाळेमधून पाणी काढण्यास वेळ जात आहे. या शाळेचे बांधकाम अत्यंत जीर्ण असून वर्गखोल्यावरील पत्रालाही छिद्रे पडल्याने वर्गखोल्यात साचतंय पाणी. वर्गखोलींच्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक वेळा गावातील नागरिकांनी व शालेय समिती व पालकांनी प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला व प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन शाळेला नवीन इमारत देण्यात यावी यासाठी मागणी केली आहे. मात्र याकडे प्रशासन, लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत असेही गावकऱ्यांनी च्या वतीने बोलले जात आहे. येणाऱ्या काळात काही विद्यार्थ्यांसोबत काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार प्रशासन असेल असेही पालकांनी माध्यमासमोर व्यक्त केले. मात्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री साहेब आम्हाला शाळा बांधून द्या, विद्यार्थ्यांनी केली मागणी. तर पाहूया शाळेतील विद्यार्थी
विद्यार्थी काय म्हणाले?
शरण्या विनोद जेनेवाड. गावाचं नाव जगापूर. आमच्या शाळेचे नाव जीपप्रा शाळा जगापूर. आमच्या शाळेचं छत गळते. आम्हाला क्रीडांगण पण नाही, खेळायला पण काहीच नाही. पत्रे पहा, इथे डब्बा ठेवला, पाणी लई गळायला. आम्ही ते डब्बा ठेवला, डब्बा भरून गेला.
हे काढून
या डब्यातलं पाणी 10-10 डबे काढून फेकावं लागायलं. मुख्यमंत्री, CO madam, आम्हाला शाळा बांधून द्यावी.
नाव सांग.
माझे नाव निकिता गजानन मिरटकर आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी जी प प्रा शाळा जगापूर येथे शिकत आहे.
येथे आमची शाळा अशी झालेली आहे, इथून इंचू साप काहीही निघू शकते. आम्हाला इथे खूप भीव वाटते. आमची शाळा लवकर बांधून द्या आमदार.
नाव मजीद पठाण, जगापूर राहणार. माझे दोन मुलं या शाळेमध्ये आता, याचे एक चौथीला आहे, एक पाचवीला आहे. प्रत्येक वेळेस आम्ही शासनाला सांगलो की बाबा शाळा आमची हे झाली, पडली, पाणी गळते, कुठं तुटफूट झाली आहे, काही अशा अनेक हे आता शासनाला हे केले आम्ही. त्याच्यामुळं अजूनही शासनाने म्हणावं की बाबा हे शाळेचा दुरुस्ती करा, कर्मचाऱ्यांना म्हणा, कोणता BDO येत नाही, कोणता अधिकारी येत नाही, कोणता शाळेला पाहत नाही, तपासणी करत नाही. याच्यामध्ये सगळे असे लोक आता काल आम्ही हदगाव सुद्धा जाऊन आलो. मागणी एवढीच आहे सरकारने की बाबा आम्हाला शाळा बांधून देणे. आमचे मुलं गावात आता आता भिंती मिंती तर पडायजोगते झाली, आता काही बसायजोगती जागा नाही याच्यामध्ये. शासनानं गेल्या 2 महिन्यापासून सततचा पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे बसायची अवस्था लेकराची बेकार आहे. पोरं आमचे शाळेतून पाणी डब्याने काढून बाहेर फेकतात, इतकी अवस्था बेकार आहे. शासनाला की त्याने तात्काळ आमची शाळा बांधून देणे.
हे आहे ते शाळेमध्ये मुलं बसवायची परिस्थिती नाही. पाऊस आला, हे आला तर छत गळते, भिंती जीर्ण झालेली आहेत. शाळेमध्ये आम्ही सरांना पण सांगितलं आहे की शाळेमध्ये मुलांना बसवणे इमारत धोकादायक झालेली आहे. तर आमची मागणी अशीच आहे की ती नवीन शाळेची आम्हाला इमारत बांधून देण्यात यावी आणि
माझं नाव अंकुश देवराव जिनेवाड, मौजे जगापूर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आम्ही कालच गटविकास अधिकारी व BDO साहेब यांना निवेदन दिलं आहे की आमच्या शाळेचे बांधकाम पूर्ण जीर्ण पद्धतीमध्ये झालेले आहे. जसे शाळेचे बांधकाम आमचं सन 1963मध्ये बांधकाम झालं, म्हणजे आमचे वडील, आत्या, भाऊ, बहीण याच शाळेत शिकले. तीच परिस्थिती शाळेची आजही जशास तशी आहे. शाळेचं बांधकाम पूर्ण जीर्ण झालेलं आहे. अत्यंत एवढं खराब झालेलं बांधकाम झालेलं आहे शाळेचं की शाळेमध्ये आता या क्षणी कोणत्याही कसल्याही प्रकारचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. मागच्या 2 महिन्यापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे नांदेड जिल्ह्यात तर ओला दुष्काळ जाहीरच केला शासनानं, पण शाळेमध्ये पूर गेला. मागच्या 8 दिवसाखाली पूर गेला. एक शाळेच्या अवतीभोवतून पूर्ण पाणी गेलं. शाळेची पूर्ण इमारत अशी मोडकळीस आली की छतामधून पूर्ण पाणी चालू वर्गामध्ये गळत असल्यामुळे विद्यार्थी दिवसा शाळेमध्ये येत आहेत, तर ते शाळेत शिक्षण घेण्याअभावी ते दिवसामधून 10 ते 15 डबे बाहेर पाणी वर्गाच्या बाहेर नेऊन फेकत आहेत. याकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावे व आमची विनंती आहे पूर्ण ग्रामपंचायत जगापूर व गायतोंड या ग्रामस्थांची आमची सरकारला अशी विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या गोष्टीची सखोल चौकशी करावी आणि इमारतीची पूर्ण जे जीर्ण बांधकाम आहे ते मोडकळीस आलेलं आहे ते पाडून नवीन बांधकाम करण्यासाठी मान्यता द्यावी ही शासनाला व माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे.